नमस्कार मंडळी, आज आपण बघूया मटकीला मोड कसे आणायचे. एका रात्रीमध्येच गवतासारखे मोड मटकीला कसे आणायचे ते बघूया. मोड आणलेले कडधान्य खाणे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप असे महत्त्वाचे आहे. आपण कोणतेही कडधान्य मोड आल्यानंतर खाल्ल्याने त्यातील जीवनसत्व दुपटीने वाढते. आता ही मटकी घेतली आहे, गावरान म्हणजे घरची आहे मटकी. ही स्वच्छ धुतलेली आहे, आधीच मी उन्हाळ्यामध्ये धुवून ठेवलेली आहे. आता आपण ही गरम पाण्यात टाकूया. गरम पाण्यात टाकल्यामुळे लवकर भिजते आणि एखादा दाणा जर कुचका असेल तोही आपला भिजून जातो. आता हे पाणी गरम करून घेतलेलं आहे मी, खूप असं गरम नाही आहे. आणि त्यामध्ये आता आपण ही मटकी टाकून देऊया आणि चमच्याने मिक्स करूया. आता ही मटकी तुम्ही रात्रभर भिजत टाकू शकता किंवा 5-6 तास तुमच्याकडे वेळ नसेल तर 5-6 तासातसुद्धा ही गरम पाण्यात छान भिजते. आणि मटकीच नाही तर कोणतेही कडधान्य तुम्ही मोड आणून जर खाल्ले तर पचायला एकदम हलके होतात. आणि आपण याला मोड आणल्यामुळे त्यातील वातुळपणा जो असतो तो कमी होतो आणि मटकी ही सर्व कडधान्यामध्ये एकदम पचायला हलकी आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही मटकी भिजलेली आहे. आता चाळणी घेऊया एक आणि चाळणीवरती पाणी पूर्ण आपल्याला निथरून घ्यायचं आहे. एकदम अशी कोरडी करून घ्यायची आहे आपल्याला ही मटकी. तुम्ही एखादा कॉटनचा कपडा घेऊन त्यावर सुद्धा ही कोरडी करू शकता. आता मी ही पसरून दिलेली आहे आणि आता फॅन खाली आपण पूर्णपणे कोरडी होईपर्यंत आपण ही ठेवूया. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आता ही कोरडी झालेली आहे. एकदम सुकी करायची आहे आपल्याला, पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये यामध्ये. आता आपल्याला एखादं पातेलं किंवा कढई लागणार आहे, त्यावरती ही चाळणी अलादी बसेल अशी वरती असं भांडं आपल्याला एक घ्यायचं आहे. अशा प्रकारे वरती ठेवायचे आहे आणि वरतून एक कॉटनचं कापड आपल्याला ठेवायचं आहे. ही पूर्ण मटकी झाकली गेली पाहिजे आणि कॉटनचंच कापड वापरा, म्हणजे त्याला उबदार असं वातावरण मिळेल. आता पूर्ण ही मटकी झाकली गेलेली आहे आणि वरतून सुद्धा आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे एकदम असे मस्त त्याला कोंब येतील. अगदी आपण विकत आणतो तसे अंकुर याला येतील. तुम्ही पाहू शकता झाकण उघडलं आहे मी सकाळी, किती छान असे याला कोंब आलेले आहे, अंकुर आलेले आहे. तुम्हाला काढून दाखवते मी. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता छान असे आपल्या मटकीला मोड आलेले आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मटकीला घरच्या घरी मोड आणू शकता. विकतची मटकी न आणता मस्त साध्या सोप्या पद्धतीने अशी मटकीला मोड घरच्या घरी आणता येतात. तुम्ही पाहू शकता एकदम लंबे लंबे असे मोड आलेले आहे, चाळणीमध्ये असे गेलेले आहे ते मोड. आता आपण सर्व मटकी यामध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता कढईमध्ये कसे याचं दमट असं वाफ आलेली आहे. याच वाफेमुळे या मटकीला असे कोंब येतात, मोड येतात. त्याला पूर्णपणे झाकून ठेवल्याशिवाय मोड येत नाही त्याला. अशा पद्धतीने आपण सर्व आता ही मटकी काढून घेऊ. मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही ही झटपट अशी मटकी करून ठेवली तर देऊ शकता. फ्रीजमध्ये अजिबात खराब होत नाही, पूर्णपणे कोरडी हवी आहे. आता ही पूर्ण मटकी आपली कोरडीच आहे. आपण हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि मुलांच्या टिफिनला केव्हाही तुम्ही करून देऊ शकता. आणि मिसळची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे, ती बघितली नसेल ती सुद्धा बघा. आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच पुढच्या छान रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.